बुलढाण्याचे पाणी पुरवठा प्रकल्प आता अंतिम टप्प्यात आहेत. महाराष्ट्र सुवर्णजयंती नगरोत्थान योजनेच्या 5 टप्प्यांपैकी 4 पूर्ण झाले असून कंत्राटदाराला दिवाळीपूर्वी काम पूर्ण करण्याचा अल्टिमेटम देण्यात आला आहे. पाईपलाईनची चाचणी कामे सुरू आहेत. बुलढाणा शहरवासियांसाठी गोड पाणी पुरवठा सुनिश्चित करण्याच्या दृष्टीने सुरू असलेली महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेची कामे आता अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. या प्रकल्पात एकूण सुमारे 170 किलोमीटर पाईपलाईन लावण्याचे काम ठरले असून 5 टप्प्यांपैकी 4 टप्पे पूर्ण झाले आहेत. अनेक खोदकामांच्या ठिकाणी कॉन्क्रीट पॅचेस मारण्याचे काम सुरू असून नवीन पाईपलाईनची टेस्टिंग ही स्थानिक प्रशासनाच्या देखरेखीखाली सुरू आहे. आमदार संजय गायकवाड व नगरपालिकेने संबंधित कंत्राटदाराला दिवाळीपूर्वी सर्व कामे पूर्ण करण्याचा अल्टिमेटम दिला आहे. प्रकल्प कार्यालयाच्या आणि नगर परिषदेतर्फे आयोजित केलेले शासनाचे कामे लवकरात लवकर पूर्ण करून नागरिकांना नियमित पाणीपुरवठा देण्याचा कटाक्ष घेतला जातो आहे. नगर परिषदेचे अधीक्षक गणेश पांडे यांनी सांगितले की सुरक्षित पाणी पुरवठ्यासाठी सर्व तांत्रिक चाचण्या व गुणवत्तेचे परीक्षण सुनिश्चित करण्यात येत आहे, असे प्रशासनाच्या अधिकृत प्रतिनिधींनी स्पष्ट केले. योजनेतील उर्वरित कामे आणि अंतिम चाचण्या पूर्ण झाल्यानंतर शहराला नियमित गोड पाणी पुरवठा सुरू करण्याच्या तयारीवर पुढील घोषणा करण्यात येईल. नागरिकांनी प्रकल्पाबाबत अद्ययावत माहिती व नोटीससाठी स्थानिक प्रशासनाच्या अधिकृत सूत्रांकडे लक्ष ठेवावे, असेही सांगण्यात आले आहे. अधिक तपशील व कार्यप्रगतीचे अपडेट मिळताच आम्ही पुढील माहिती देऊ.
बुलढाणा शहरामध्ये दोन फेजमध्ये पाईपलाईनचं काम सुरू आहे. एक फेज खडकपूर्णा ते येळगाव जलाशय, जे काम MJPने केलेलं आहे आणि येळगावपासून पूर्ण शहरामध्ये डिस्ट्रीब्युशन हे नगर परिषदेद्वारे काम सुरू आहे. त्यामध्ये आम्ही मागच्या काही दिवसामध्ये जे काही तक्रारी नागरिकांच्या आल्या होत्या त्या बाबतीत माननीय आमदार महोदयांकडे याची एक मीटिंग झाली होती कंत्राटदारासोबत. त्यावेळेसही आपण त्यांना सक्त सूचना त्यांनी दिल्या होत्या. आम्ही त्यांना लेखी कळवलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत दिवाळीनंतर याला मुदतवाढ मिळणार नाही. दिवाळीच्या आत नागरिकांना पूर्ण क्षमतेने दर दिवशी हे पाणी आपल्याला द्यायचं आहे. या बाबतीत त्यांना आम्ही लेखी दिलेलं आहे आणि जर हे पूर्णत्वास गेलं नाही तर मोठ्या प्रमाणात दंड करण्याची कार्यवाही कंत्राटदारावर या ठिकाणी करण्यात येईल. त्या सूचनांचं त्यांनी पालन सुरू केलं असून युद्धपातळीवर काम सुरू आहे. आम्ही कायम त्याची देखरेख निगराणी सुरू आहे. शहराचे एकूण 5 झोन आहेत, त्यातले 4 झोन कंप्लीट झालेले आहेत, त्याचं टेस्टिंग सुरू आहे, 5व्या झोनचं काम सुरू आहे.